नमस्कार मित्रांनो, आणखीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आज आलो आहे श्री क्षेत्र guptling या ठिकाणी शिंगणापूरमध्ये. तर आता आपण चाललो आहे guptling पाहण्यासाठी. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, इथं एक असं ठिकाण आहे की इथे साक्षात श्री महादेवांनी जटा आपटलेले ठिकाण आहे, ते आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपला चॅनेल सबस्क्राईब करा. पाहू शकता आपण आलो आहे श्री क्षेत्र guptling पाहण्यासाठी. guptling तर पाहणारच आहे, पण इथं एक महादेवांनी जटा आपटलेलं ठिकाण आहे, ते पण आपण दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण आपली गाडी पार्किंग करूया. चला आपण आतमध्ये चाललो आहे. मित्रांनो, हे ठिकाण शिंगणापूरपासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर आहे. पाहू शकता या साईडला संपूर्ण असा डोंगर आणि झाडी आहे. Shikhar Shingnapur मधील हे महान ऐतिहासिक ठिकाण आहे. चला आपण आतमध्ये चाललो आहे. संपूर्ण अशा डोंगराच्या तळाशी अशा पायऱ्या आहेत. या साईडला खारुता दिसले आपल्याला, गेली डोंगरावर पळून. मित्रांनो, इथं असं म्हटलं जात आहे की गुप्तलिंगचं दर्शन घेतल्याशिवाय Shikhar Shingnapur महादेवांचं दर्शन पूर्ण होत नाही. चला तर आपण guptling दर्शन घेणार आहे. आणि एक तिथं rahasyamay ठिकाण आहे, तिथं महादेवांनी जटा आपटलेले आहे, ती सुद्धा आपण बघणार आहे. कुठं जटा आपटले आहे ते सुद्धा आपण पाहणार आहे.
मित्रांनो, आपलं गुप्तलिंगचं दर्शन झालेलं आहे. आपण माकडांना केळं देऊ.
मित्रांनो, आपण इथं माकडांसाठी केळे आणले आहेत खायला. तुम्ही पण या ठिकाणी आल्यानंतर नक्कीच या माकडांना खाण्यासाठी काहीतरी आणत जावा. पाहू शकता इथे भरपूर अशी माकडं आहेत, हे पहा. कृपया करून हे महान ठिकाण आहे, तिथे अशी नावे काढू नये. तुम्ही दर्शनासाठी येत असता हे ठिकाण स्वच्छ आणि सुंदर ठेवा, जेणेकरून आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे असे ऐतिहासिक महान ठिकाण पाहायला मिळेल. चला तर आपण guptling पाहणार आहे.
गुप्तलिंगाची अशी आख्यायिका आहे की गुप्तलिंगावर शंकर महादेव घोर तपश्चर्या करण्यासाठी बसले होते. पुढे काय झाले आपण सांगणारच आहे. प्रथम आपण आतमध्ये जाऊया.
त्याला धरा.
मित्रांनो, ही पहिला दरवाजा आहे, त्यातून आपण आतमध्ये जाणार आहे आणि जटाकुंड आणि guptling पाहणार आहे. पाहू शकता आपण सध्याला मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आहे आणि guptling पाहण्यासाठी चाललो आहे. guptling, जटाकुंड व शिखर शिंगणापूरचा संपूर्ण इतिहास आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, नक्की बघा. आपण मंदिरामध्ये आलो आहे guptling पाहण्यासाठी आणि डाव्या साईडला एक ठिकाण आहे, मनातली इच्छा पूर्ण होणार आहे का नाही ते सांगणार आहे. आपण ते आल्यानंतर पाहूया. प्रथम guptling पाहूया. चला आपण आतमध्ये जाऊया. पाहू शकता संपूर्ण असं जुनं हे मंदिर आहे. आतमध्ये guptling पाहण्यासाठी भाविकांची गर्दी पाहू शकता. ही पिंड आहे आणि या पिंडीच्या खाली guptling आहे. हे पहा, भक्त लोक बघत आहेत. आतमध्ये संपूर्ण असा हात घालून बघत आहेत. आपण पण ट्राय करणार आहे. हे पहा, पिंडीच्या खाली एक थोडीशी हात घालण्यासाठी जागा आहे. आतमध्ये पाणी सुद्धा आहे. चला आपण प्रयत्न करूया. हे पहा, आपण आता सध्याला आतमध्ये हात घातलेला आहे आणि संपूर्ण असं आतमध्ये पाणी आहे. मित्रांनो, आपल्याला आतमध्ये सुद्धा एक छोटीशी पिंड आहे, ती आपल्या हाताला जाणवत आहे. आपण पाया पडूया. शकता मित्रांनो, हेच ते ठिकाण जिथे मनातली इच्छा पूर्ण होते का नाही ते सांगणारं ठिकाण आहे. तर मित्रांनो, इथे जात्यासारखा असा गोल एक वस्तू आहे आणि चंदनाचं लाकूड आहे. त्या चंदनाच्या लाकडावर दोन हात ठेवून आपली मनातली इच्छा पूर्ण होणार असेल तर फिरतं ते लाकूड फिरतं, नाहीतर नाही फिरत. पाहू शकता आपण आता अक्षरशः. तर मित्रांनो पाहू शकता ही लाकूड फिरत आहे. आपण बारकाईनं बघत आहे. हे पहा हाताकड. पुन्हा आपण आता बाहेर आलेलो आहे मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आणि आपण चाललो आहे जटाकुंड पाहण्यासाठी. तिथे महादेवांनी जटा पडलेले आहे. चला तर आपण जाऊया जटाकुंडच्या दिशेने. हे पाहू शकता अशी दगडी दीपमाळ, संपूर्ण असा मंदिराचा परिसर.
चला, या साईडला जटाकुंड आहे, आपण आतमध्ये जाऊया. मित्रांनो, येथील संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला, आपण प्रथम जटाकुंड पाहणार आहे. पाहू शकता असा मोठा डोंगर आहे आणि डोंगराच्या खाली जटाकुंड आहे. या साईडला गैमुख आहे. हे पहा, भक्त भाविक लोक जटाकुंड पाहण्यासाठी इथे थांबलेले आहेत. पाहू शकता हे असा डोंगर आहे आणि या डोंगराच्या खालच्या साईडला जटाकुंड आहे. तिथे महादेवांनी जटा आपटलेले आहे. हेच ते ठिकाण, त्याला जटाकुंड म्हणतात. हे पहा, आतमध्ये महादेवांनी क्रोधित होऊन जटा आपटली आणि त्या जटाचे वळ उमटलेले आहेत, त्यातून पाणी येत आहे. तेव्हापासून इथे जटाकुंड तयार झालेला आहे. पाहू शकता हे जटाचे वळ आहेत. महादेवांनी जटा आपटलेलं हेच ते ठिकाण प्रथमच आपल्या YouTube चॅनलवर. श्री शंभू महादेव घोर तपस्याला बसले होते. पार्वती मातेने भिल्लिणीच्या रूपात तेथे आली. तांडव नृत्य करून पार्वतीने शंकराची तपस्या मोडली. तपस्या भंग होताच भगवान शंकरांना खूप राग आला. त्यांनी आपल्या जटा तेथील शिळेवर आपटल्या. जटा आपटताच क्षणी त्या शिळेतून पाण्याचा प्रवाह सुरू झाला. पाहू शकता मित्रांनो, हे आहे गुप्तलिंगाचे शिखर आणि आपण वरच्या साईडला आहे. इथे मंदिरापाशी अशी दगडे रचली जातात. मनातली इच्छा पूर्ण करण्यासाठी व पूर्ण होण्यासाठी असे एकावर एक असे पाच दगडे रचले जातात. पाहू शकता मित्रांनो, इथे गौमुख आहे. चला आपण बाहेरच्या दिशेने जाऊया. इथे नर्मदा कुंड आहे, ते सुद्धा आपण पाहणार आहे. चला आपण आलो आहे नर्मदा कुंड पाहण्यासाठी. पाहू शकता ह्या नर्मदा कुंडमध्ये सुद्धा पाणी आहे. हे पहा, आणि या नर्मदा कुंडपासून या साईडला आपण जाण्याचा प्रयत्न करूया आतमध्ये. चला, इथे सुद्धा भाविक लोक पाहत आहे. इथे सुद्धा एक कुंड आहे, ते सुद्धा पाहणार आहे. चला आपण थोडंसं पुढे जाऊया. हे पहा, हे सुद्धा कुंड डोंगराच्या तळाशी आहे. पाहू शकता या कुंडामध्ये सुद्धा पाणी आहे. हे पहा, पाहू शकता वरच्या साईडला. आपण पाहणार आहे आता रामकुंड. चला पाहूया. या साईडला रामकुंड आहे. हे पहा, इथे सुद्धा भक्त भाविक लोक बघत आहे आणि या रामकुंडामध्ये असे नाणे टाकत आहेत. मधल्या साईडला जर नाणा पडला तर मनातली इच्छा पूर्ण होते असं म्हणत आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास pandharpur saty darshan YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.